हाय नमस्कार मित्रांनो, की आपल्या यूट्यूब चॅनेलवर अ, सगळ्यांचं स्वागत आहे. की खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे बघा चॅनेलवर मित्रांनो. की मध्ये बराच गॅप पडला, व्हिडिओ आला नाही बघा मित्रांनो, बरेच दिवस झाले की काम बी थोडं डिम होतं, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ बी टाकला नाही. आता हे काम चालू आहे बघा लाईटचं, बघू शकतात माझ्या पाठीमागं काम चालू आहे, मोरं लाईव्ह काम चालू आहे बघा मित्रांनो, ते बी दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे काम विघनवाडीपासून ते आपल्या रायमोहपर्यंत काम आलेलं आहे बघा लाईटचं. पोल ते रवून आता तारा वडीत आहेत बघा मित्रांनो. विघनवाडीपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे बघा लाईटीचं. आता विघनवाडी ते बीडपर्यंत काम आता एकदम गतीने काम चालू झालेलं आहे बघा मित्रांनो. की याच्या आधी आपले बरेच हेडे आलेले नाहीत बघा मित्रांनो, की काम बी एकदम डिम होतं, चालू बी नव्हतं, की आता काम एकदम स्पीडने चालू झालेलं आहे. आणि रेल्वे कधी येणार आहे बीडपर्यंत कधी नाही, मी ते बी सांगणार आहे मित्रांनो. की लाईटचं काम पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे येण्याची खूप शक्यता कमी आहे मित्रांनो. हाय स्पीड चाचणी आणि सी आर एस होऊन बरेच दिवस झाले. तर रेल्वे जर बीडपर्यंत आली तर उद्घाटन कुणाच्या हस्ते करायचं, इथं नडलेलं आहे बघा मित्रांनो, बाकी काही कारण नाही, ते असून द्या, काही बी आपल्याला काही घेणं देणं नाही. की इलेक्ट्रॉनिकचं काम एकदम गतीने चालू आहे आणि बीडपर्यंत कधी रेल्वे येणार आहे मित्रांनो, की हे काम झाल्याशिवाय पूर्ण गाडी येणार नाही. चला आपण हेडवला स्टार्ट करू. समोर काम चालू आहे बघा मित्रांनो. मोर काम याचं तारा वडायचं काम चालू आहे बघा लाईटचं, बघू शकतात. फक्त तारा वाढायचंच काम बाकी आहे.
तुम्हाला इथून मोर पूर्ण माहिती दिली जाईल आता लवकर. आपले हेडे येत जाणार आहेत बघा मित्रांनो चॅनलवर. रेल्वे कधी येणार आहे बीडपर्यंत कधी नाही त्याची बी माहिती पूर्ण दिली जाईल मित्रांनो. आता लाईटचं काम एकदम गतीने चालू झालेलं आहे बघा मित्रांनो. बघू शकतात की मोर लाईव्ह काम चालू आहे, ते बी दाखवणार आहे तुम्हाला समोर जाऊन. मित्रांनो ट्रॅक्टरमध्ये ती तार आहे बघा, तारेचा देव मोठा एक ते बंडल आहे बघा. इथं सामान या पिकअपमध्ये आलेलं काढीत आहेत बघा लाईटचं.
रुक रुक, ऐसा है। अरे वो से लगे बच्चा दे, बच्चा दे।
बघू शकतात मित्रांनो की तारा वाढायचं काम चालू आहे बघा एकदम गतीने. विघनवाडी ते रायमोह पर्यंत काम आलेलं आहे बघा, हे लाईटीचं काम बघू शकतात.
अ, बीडपर्यंत अ, याला अ, हे काम तरी बी एक महिना लागू शकताय बघा मित्रांनो. अ, बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत याला हे काम एक महिना बी लागू शकता आणि एका महिन्याच्या आत बी होऊ शकताय बघा. अ, बीडपर्यंत रेल्वे आताच येण्याची शक्यता कमी आहे मित्रांनो, की हे लाईटीचं काम बीडपर्यंत पूर्ण हो तर बीडपर्यंत रेल्वे धावणार नाही. अ, हे काम रायमोपर्यंत आलेलं आहे बघा आता लाईटीचं. आणि भेटू अ, दुसऱ्या हेडोमध्ये मित्रांनो लवकरच, की अ, बीडपर्यंत रेल्वे कधी येणार आहे त्याच्याबद्दल आपण एक हेडो बनवू नंतर. अ, दुसऱ्या हेडोमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल बीडपर्यंत नेमकं कधी येणार आहे आणि किती दिवसात येणार आहे. अ, भेटू मित्रांनो आता लवकरच दुसऱ्या हेडोमध्ये. अ, धन्यवाद.